आपण हल्ली ना बाजारातूनच सगळे मसाले आणतो, म्हणजे गोडा masala तेवढा मी घरी करते, पण हे पावभाजी masala, kitchen king masala हे सगळे ना विकतच आणले जातात. पण म्हटलं यावेळेला आपण एकदा घरी करून तरी बघूया ना, म्हणजे चवीमध्ये किंवा आपल्या क्वालिटीमध्ये काय फरक पडतो, याच्यासाठी मी आज हा बनवून बघितला आहे kitchen king masala. तर दाखवते आता तुम्हाला. यासाठीचं साहित्य: लवंगा, मिरे, वेलदोडा, मोठा वेलदोडा, चक्रीफूल हे सगळं एक एक चमचा घेतलं आहे. आणि इकडे हरभरा डाळ आहे ती 4 चमचे, बडीशोप 2 चमचे, जिरं, मोहरी, मेथी, तमालपत्र या सगळ्या गोष्टी 4-4 चमचे, तमालपत्र एक 15-20 पानं, आणि इकडे जावित्री आहे ती 1-2 आहे, आणि धने आणि सुक्या मिरच्या त्याची आता देठं काढून घेणार आहे. आणि याला असा मंद आचेवर भाजायचं, थंड करायचं आणि मिक्सरमधून काढायचं. आता भाजायला घेतलेत सगळे छोट्या छोट्या आकाराचे, म्हणजे बडीशोप, जिरं, मोहरी, मेथी. आता भाजते धने आणि त्याच्यात टाकल्यात लाल मिरच्या. आणि खूप जास्त पण नाही भाजायचे, जरा थोडे गरम चांगल्यापैकी व्हावे तेवढंच, म्हणजे त्याचा रंग फार नाही बदलू द्यायचा आपल्याला. मस्त आता सुगंध यायला लागला आहे धने आणि थोडासा आता मिरचीचा ठसका पण येईल, पण तेवढा ठसका येण्या एवढं पण जास्त भाजायचं नाही आहे. असे मंद आचेवर सगळे भाजून घ्यायचे, तेल वगैरे काहीच घातलेलं नाही आहे, कोरडेच भाजायचे. आणि आता हे सगळे भाजलेले पदार्थ थंड झाले ना की त्याला मग मिक्सरमधून काढायचं आणि ते पण थोडंसं कोमटसर असतं.
मग ते मिक्सरमधलं गार झालं की एका बरणीमध्ये भरून ठेवायचं आणि चांगलं घट्ट झाकण लावून ती बरणी ठेवून द्यायची. म्हणजे मग त्याला तुम्ही कितीही दिवस स्टोअर करू शकता. अगदी 5-6 महिने तर छान हा masala राहतो. आणि मग तुम्ही कोणत्याही भाज्या जरा ज्या वेगळ्या टाईपच्या करता, अगदी रोजच्या भाज्यांपेक्षा थोड्याशा वेगळ्या ज्या भाज्या असतात, म्हणजे मिक्स व्हेज भाजी म्हणा किंवा biryani, असं काही जे मुलं मागे लागतील काही ना काहीतरी बनवायला, तेव्हा तुम्ही हा masala त्याच्यात वापरू शकता. आणि हा masala कसा झाला हे तुम्ही पण बनवून बघा आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्हीसुद्धा काही जर असे वेगळे मसाले बनवून पाहत असाल तर त्याचं पण मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला जर काही नवीन अजून हवं असेल तर त्याच्याविषयी पण कमेंट करा. स्वतः बनवलेल्या मसाल्यात आणि स्वतः बनवलेल्या स्वयंपाकामध्ये जो एक प्रकारचा सात्विक आनंद असतो तर तो अवर्णनीयच असतो आणि त्यामुळे आपल्या सगळ्याच कुटुंबाचं सगळं स्वास्थ्य चांगलं राहील याबद्दल शंका नाही. नमस्कार.